भन्नाट रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत. मी rajashri kadam आज दाखवते तुम्हाला तीळ व शेंगदाण्याचे लाडू. मस्त गोल गरगरीत आणि दाणेदार लाडू तयार झालेले फोडून दाखवते तुम्हाला, तोंडात टाकताच विरघळतात. तर त्यासाठी लागणारं साहित्य घेऊ. तर एक वाटी शेंगदाणे घेतलेले, सालीसकटच तो भाजायचा आहे आणि पावडर देखील सालीसकटच करायची आहे. आता हे भाजलेलं मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊ. आता दुसरी वाटी घेऊ पांढरे तीळ. पांढरे तीळ देखील असंच भाजून घ्यायचं आहे, चटचट आवाज येऊपर्यंत भाजून घ्यायचा आहे आणि मंद गॅसवरती भाजून घ्यायचं आहे आपल्याला. आता हे भाजलेले तीळ आहे ना, हे पण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊ. आता तिसरी वाटी घेऊ खोबरं. खोबरं देखील असंच भाजून घ्यायचं आहे, कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. खोबरं पटकन जळलं जातं, पटपट हात हलवावा लागतो. आता हे खोबरं भाजलेलं आहे, हे देखील आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊ आणि एकत्र ही पावडर करून घ्यायची आहे. तर आता त्याच्यामध्ये काजू आणि बदाम देखील घालून घेऊ, ते सुद्धा चांगले तळून घ्यायचे आहेत आणि तळलेले त्याच्यामध्येच घालायचं आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये. आणि आता घेऊ त्याच्यामध्ये डिंक. डिंकसुद्धा व्यवस्थित तळून घ्यायचा आहे. अर्धी वाटी डिंक घेतलेला आहे, आतपर्यंत तो व्यवस्थित भाजला पाहिजे, असं मी चांगला व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. आता मस्त हा भाजलेला आहे, फुलला एकदम बघा डिंक, हा देखील काढून घ्यायचा आहे. तर वेलची पावडर आणि हा एक वाटी डिंक तयार झाला आता आपला भाजल्यानंतर. तर एक चमचाभर तूप घालून घेऊ आणि गूळ वितळण्याकरता एक चमचा तूप वापरलेला आहे ते. आता एक वाटी गूळ घेतलेला आहे, 3 वाटीसाठी एक वाटी. तुम्हाला गोड आवडत असेल तर सव्वा वाटी देखील घेऊ शकता. आता हा गूळ विरघळत आलेला आहे आपला छान, आणि त्याचा पाक वगैरे करायची काही आवश्यकता नाही, फक्त विरघळला की बास. आणि ही पावडर अशी तयार झालेली आहे. आता ह्याच्यामध्ये गुळामध्ये मिक्स करून घेऊ. गॅस बंद करायचा आणि मगच मिक्स करायची ही पावडर. आणि आता हे व्यवस्थित सगळीकडे गुळ लागला पाहिजे आणि साधारण कोमट झाले की लाडू आपण वळून घ्यायचे त्याचे. आता हे ताटामध्ये काढून घेऊ. मस्त आता हे लाडू वळून घ्यायचे आहेत तीळ शेंगदाण्याचे, वरून थोडंसं तूप टाकू. आणि हे जर कोरडं वाटत असेल तर हाताला दूध किंवा पाणी लावून घेऊ शकता. आणि माझी रेसिपी व पदार्थ आवडल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, लाईक करा, इतरांना शेअर करण्यास विसरू नका, तसेच कमेंट करण्यास विसरू नका. आपल्यासाठी अशीच नवनवीन पदार्थांतोपर्यंत धन्यवाद.